AMRAVATI ग्रामीण police अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने आज मोठी कारवाई करत गायींच्या तस्करीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी 36 गायींची सुटका करत तस्करी करणाऱ्या 3 आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई लोणी police ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली आहे. ग्रामीण गुन्हे शाखेचे अधिकारी किरण वानखेडे आणि लोणी police ठाण्याचे ठाणेदार विशाल रोकडे हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली होती की एका अशोक लेलँड कंटेनरमधून मोठ्या प्रमाणावर गायींची अवैध वाहतूक केली जात आहे. या माहितीनुसार पोलिसांनी परिसरातील मारुती ढाबा परिसरात सापळा रचून कंटेनर अडविण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांना पाहताच चालक आणि क्लीनर पळण्याचा प्रयत्न करू लागले. पोलिसांनी तात्काळ पाठलाग करून तिघांना पकडलं. कंटेनरची तपासणी केल्यावर त्यामध्ये 36 गायींना अमानुष पद्धतीनं कोंबून ठेवलेलं आढळलं. पोलिसांनी गायींना ताबडतोब सोडवून जीवनदान दिलंय. तसेच कंटेनर आणि 3 मोबाईल फोन जप्त करण्यात आले, ज्यांची एकूण किंमत सुमारे 18,36,000 रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. लक्षात घेण्यासारखं म्हणजे यापूर्वीही 2 दिवसांपूर्वी ग्रामीण पोलिसांनी कुऱ्हामध्ये अशाच प्रकारची गौतस्करी उघड केली होती. ग्रामीण गुन्हे शाखा आणि लोणी police ठाण्याच्या एकत्रित कारवाईमुळे आणखी एका गौतस्करी प्रकरणावर पडदा पडलाय. Bureau report, RCN news.